हा मेसेज आहे खानदेशी रहिवासी संघ खारघर नवी मुंबई आणि खानदेश विकास फाउंडेशन नवी मुंबई या संस्थांच्या वतीने आज स्नेहसंमेलनाचं या ठिकाणी आयोजन केलं गेलं होतं आणि त्या ठिकाणी सर्वांना कुटुंबासहित बोलवण्यात आलं होतं. मी त्या ठिकाणी उपस्थित राहिले माझे बांधव, खानदेशी बांधवांना घेऊन आणि तिथे असं दिसलं की तिथे खानदेशी सोडून इतर काही लोक, भारतीय जनता पार्टीचे काही उमेदवार, मी प्रभाग क्रमांक 4 मधून उमेदवारी दिलेली आहे आणि इथले काही नगरसेवक जे आता उमेदवारी पदासाठी तिथे आहेत ते तिथे होते. मला हे समजलं नाही की हा कार्यक्रम नक्की भारतीय जनता पार्टीचा होता की खानदेशींचा होता. जर खानदेशींचा होता तर मग हे इथले प्रवीण काळूराम पाटील असतील, वासुदेव पाटील असतील, अनिता पाटील असतील किंवा आमदार महेश बालदी असतील, यांचं तिथे काय काम होतं? तिथे कुठेही आम्हाला भारतीय जनता पार्टीचं बॅनर दिसलं नाही. तो खानदेशी रहिवासी संघाचा एक प्लॅटफॉर्म वापरून तिथे खानदेशांना चुकीचं मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी त्यांचे प्रयत्न चालू होते. आम्ही जेव्हा तिथे गेलो तर त्यांनी, मी जाऊन स्टेजवर बसले, त्यांनी मला स्टेजवरून उतरण्यास सांगितलं. मी स्टेजवरून जेव्हा उतरले नाही तेव्हा त्यांनी माझ्यासोबत जे माझे बांधव आले होते त्यांच्यावर हात उचलले, त्यांना मारण्याची धमकी दिली, आम्हाला सगळ्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. मला सुद्धा त्यांनी स्टेजवरून बाहेर काढलं. आणि मला एक गोष्ट इथे आवर्जून सांगायची आहे की आजपर्यंत तिथं जे स्टेजवर असणारे प्रवीण काळूराम पाटील, महेश बालदी, प्रशांत ठाकूर आमदार जे आहेत त्यांनी आजपर्यंत खूप वेळा आम्हाला हे ऐकवलंय की जर तुम्हाला खारघर आणि पनवेल भागात जर खानदेशी आणि साप दिसला तर सगळ्यात आधी तुम्ही खानदेशींना मारलं पाहिजे, सापाला सोडून दिलं पाहिजे. हे वाक्य आम्ही खूप वेळा त्यांच्या तोंडून ऐकलंय. आजपर्यंत ज्यांनी खानदेशींचा तिरस्कार केला आज त्यांना खानदेशींची मतं पाहिजेत, त्याच्यासाठी फक्त ते खानदेशींचा उपयोग करून घेत आहेत. मी आमदार महेश बालदी साहेब आपल्याला एवढं सांगू इच्छिते, आपण उरणमध्ये दमदाटी करून सत्ता आणण्याचा प्रयत्न केला, पण भावनाताई घाणेकरांनी आपल्याला घरचा रस्ता दाखवलेला आहे. कृपया करून आपण माझ्या वाटेला लागू नका. मी माझा शांततेत माझा प्रचार करते. आम्ही कोणालाही कोणाबद्दल अपशब्द बोलत नाहीये. आम्ही आमच्या केलेल्या कामांचं फक्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय आणि लोकांचा असलेला प्रतिसाद बघून तुमच्या पायाखालची वाळू सरकलीये. तुम्ही अनेक ठिकाणी, इथेच नाही अनेक ठिकाणी अनेक समाजामध्ये जाऊन जे आमच्यावर खोटे आरोप करतायत हे सुद्धा लोकांना पटत नाहीयेत. त्याच्यामुळे तुम्ही पुन्हा असा प्रयत्न करू नका. भावनाताई घाणेकरच्या हातून तुम्ही सुटला असाल, परंतु मी शांततेत सगळं करत असताना, मी तुमच्या वाटेला जात नसताना जर तुम्ही मला अंगावर घ्यायचा प्रयत्न केला तर मी तुम्हाला शिंगावर नक्कीच घेईन.